पावसाचं जे येणारे पैसे होते, जे पावसाने नुकसान झालं, तेही काही झालं नाही. आणि आता तीच परिस्थिती आलेली आहे आपल्यावर की आता सोयाबीनची सध्या अशा आले की पाऊसने आता 20-22 दिवस झाले, माल करपायला लागले आणि आता ह्या वेळेस पुन्हा विम्याचे रेट वाढवले त्यांनी.
मागील 20 दिवसापासून जिल्ह्यातील अनेक भागात पाऊस गायब, पिकांनी टाकल्या जमिनीवर माना. जालना जिल्ह्यातील अनेक भागात गेल्या 20 दिवसापासून पाऊस गायब झालाय. पाऊस नसल्यानं पिकं कोमेजण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळं पिकांनी जमिनीवर माना टाकायला सुरुवात केली आहे. यंदा जालना जिल्ह्यात कमी अधिक पावसामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. मात्र दुबार पेरणी करूनही कोवळी असलेली पिकं 20 दिवसापासून पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. कपाशी, सोयाबीन ही पिकं पावसाअभावी धोक्यात आल्यानं शेतकरी देखील संकटात सापडला आहे. जालना, मंठा, परतूर, अंबड, घनसावंगी या तालुक्यात देखील पिकांची अशीच परिस्थिती आहे. ऐन सकाळच्या वेळेला ढगाळ वातावरण आल्यानं पिकं हिरवीगार असतात, मात्र दुपारच्या वेळी उन्हाचं वातावरण राहत असल्यानं कडक उन्हामुळे सोयाबीन, कपाशी, मका ही पिकं जमिनीवर माना टाकत असल्यामुळे त्यामुळे शेतकरी चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे.
20 दिवसापासून पावसाने दांडी मारली, पिकाची परिस्थिती काय आहे आता?
पिकाची परिस्थिती सध्या मरावस्थेत झालेली आहे आणि 20 दिवस झाले पाऊस न पडल्यामुळे सध्या आमची जी आतापर्यंतची लावलेली जी खर्च आहे तोही निघण्याची आम्हाला कुठेच अपेक्षा नाही राहिलेली. आणि पाऊस जर पडला तरच काहीतरी आमचं पोटा पाण्याची सोय होईल, नाहीतर पावसाच्या अभावी आमचं पूर्णच जायचं मागं दिसायला.
ह्या भागामध्ये आता बरेचसे आपण शेतं पाहिले, याच्यामध्ये सोयाबीन सुकती आहे, तर
सोयाबीन आहे, तूर आहे, मक्का आहे, भुईमुग आहे, मूग आहे, असे बरेचसे पिकं लावलेले आहे. पण पाऊस नसल्यामुळे त्याची उगम शक्ती कमी झाली. उगम शक्ती तर कमी झालीच झाली, पण आता त्याची वाढही व्हायली नाही. जर वाढच नाही झाली तर आम्हाला त्याचं काय उत्पन्न काय येणार? त्यातून उत्पन्न येण्याची कुठली आम्हाला त्यात अपेक्षा दिसायली नाही.
याची काही व्यवस्था केली का तुम्ही, तुषार वगैरे?
सध्या तर अशी काही व्यवस्था नाही आहे, कारण की लाईटचा प्रॉब्लेम असतो बऱ्याचशा ठिकाणी. त्यातल्या त्यात पाण्याचं, आता पाणीच नाही तर सध्या मग
पाणीच विहिरीला
विहिरीला तितकं पाणीच नाही भरपूर, तर इतके शेताला देणार कुठून पाणी? जे आहे ते आता निसर्गाच्या भरोश्यावरती आहे.
हो का?
नाव सचिन विठ्ठलराव दैने, राहणार चंदनझिरा, जालना.
दादा, आता 20 दिवस झाले पावसाने दांडी मारलेली आहे. आपण सोयाबीन किती एकरामध्ये पेरलेली?
आता आमचं सोयाबीन जवळजवळ 12 एकरमध्ये आहे सर, आणि तूर, कापूस हे मिळून समजा 20 एक एकरमध्ये पण आहे आमचं. पण आता पावसामुळं म्हणजे आम्ही खूप म्हणजे याच्यात टेन्शनमध्ये आहे समजा शेतकरी आम्ही लोक सगळे. आता त्या सोयाबीन 1 एकर जर पेरायचं म्हणलं तरी 6,000 रुपये खर्च येतो. आता 6,000 रुपये आतापर्यंत आम्ही टाकून बसलेलो आहे. आता हे परत आम्हाला मिळेल का नाही मिळेल याची गॅरंटी नाही.
खर्च किती आलाय?
म्हणजे एका एकरला 6,000 रुपये खर्च आहे, ट्रॅक्टर सगळं, बियाणं, खत आणि ट्रॅक्टर, हे 6,000 रुपये आम्ही त्याच्यात म्हणजे टाकून दिलेले. आता त्याच्यातून काय निघान का नाही निघान याची गॅरंटी अपेक्षाच नाही आम्हाला.
खत किती टाकलं?
खत म्हणजे एका एकरला दोन बॅग टाकावं लागते त्या.
बियाणं किती हजार?
बियाणं 3,000चं, ट्रॅक्टरवाल्याचे 1,500, म्हणजे टोटल खर्च 6,000 एकरी पेरणीपर्यंतच.
आता पाऊस तशी काही सिंचनाची काही व्यवस्था काही आहे?
म्हणजे आता विहिरीला पाणीच नाही आलेलं तर समजा म्हणजे स्प्रिंकलर नाही, त्यांना पाणी देण्याची बी म्हणजे हे नाही ना, आमच्याकडे पाण्याची सुविधा नाही तेवढी. विहिरीला पाणी आलं असतं तर आम्ही ते सुविधा केली असती, पण आता विहिरीला सुद्धा पाणी आलेलं नाही. पाऊसच नसल्यामुळं विहिरीला सुद्धा पाणी आलेलं नाही.
काय नाव आपलं?
बाबासाहेब देवजी मोठे.